जय जय राम कृष्ण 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 जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण। रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने।
सुख झाले साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, आ तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा।
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी, तो विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा।
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, हा सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हे बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम
हरी जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम. जय जय राम.
कृष्णे विधियली विरहिणी बोली,
कृष्ण विधियली विरहिणी बोली,
चंद्रमा करीतो उभा रागे माये,
चंद्रमा करीतो उभा रागे माये,
घालावा चंदनो अंगीन घाला विंझणवारा,
घालावा चंदन अंगीन घाला विंझणवारा.
हरी विणा शून्य शेजारुगे माये, आ माझे जीवीचे तुम्ही काहू नेणा, माझे जीवीचे तुम्ही काहू नेणा.
हरी विणे शून्य से दारुगे माये, आ माझे जीवीचे तुम्ही काहू नेणा,
माझे जीवीचे तुम्ही काहुने ना.
माझा बळिया तो पंढरीचा राणा ओ माये, हा माझे जीवीचे तुम्ही काहो नेना, माझे जीवीचे तुम्ही काहो नेना.
माझा बळिया तो पंढरीचा राणा ओ माये, माझे जीवीचे तुम्ही काहुने ना, माझे जीवीचे तुम्ही काहुने ना.
नंद नंदनु हा घडी घडी आना,
नंद नंदनु हा घडी घडी आना.
तया विना न वाचती प्राणा ओ माये, आ माझे जीवीचे काहू नेना, माझे जीवीचे तुम्ही काहू नेना.
तया विन न वाचते प्राण हो माये, आ माझे जीवीचे तुम्ही काहुने ना, माझे जीवीचे तुम्ही काहुने ना.
माझा बळिया तो पंढरीचा राणा ओ माये, आ माझे जीवीचे तुम्ही काहो नेना, माझे जीवीचे तुम्ही काहो नेना.
माझा बळिया तो पंढरीचा राणा ओ माये, आ माझे जीवीचे तुम्ही काहुने ना, माझे जीवीचे तुम्ही काहुने ना.
बाप रखुमा देवीवर विठ्ठलू गोविंदू,
बाप रखुमा देवीवर विठ्ठलू गोविंद.
अमृत पान गे माये, आ माझे जीवीचे तुम्ही काहो नेना, माझे जीवीचे तुम्ही काहो नेना.
अमृत पान गे माये, आ माझे जीवीचे तुम्ही काहुने ना, जीवीचे तुम्ही काहुने ना.
माझा बळिया तू पंढरीचा राणा ओ माये, हा माझे जीवीचे तुम्ही काहो नेना, माझे जीवीचे तुम्ही काहो नेना.
माझा बळिया तो हरीचा राणा हो माये. आ माझे जीवीचे तुम्ही पाहुणे ना, माझे जीवीचे तुम्ही पाहुणे ना.
विठोबा रखुमा.
रखुमा.
जय जय विठोबा रखुमा. विठोबा रखुमा. विठोबा रखुमा. विठोबा रखुमा. जय विठोबा रखुमा. विठोबा रखुमा. विठोबा रखुमा. विठोबा रखुमा. विठोबा रखुमा. विठोबा रखुमा.
विठोबा रखुमा.
चला गायनाचार्य.
कृष्ण वेधियेनी विरहिणी बोले, कृष्ण वेधियेनी विरहिणी बोले.
कृष्ण वेधियेनी रघुनिवरे, कृष्ण वेधियेनी रघुनिवरे.
चंद्रमा करीत उबार गे माये, चंद्रमा करीत उबार गे माये.
चंद्रमा थतीत भारे माये, चंद्रमा थते भारे माये.
न लावा चंदन किन घाला विधनवारा, न लावा चंदन किन घाला विधनवारा.
लागा चंदन घाला विघ्नवारा, न लागा चंदन घाला विघ्नवारा.
हरी शून्य सदारुगे माय, हरी विना शून्य सदारुगे माय, माझे जीवीचे तुम्ही का होणे ना, माझे जीवीचे तुम्ही का होणे ना.
हरी विना शून्य शेजारुगे माझे, हरी विना शून्य शेजारुगे माझे, माझे
जीवीचे तुम्ही का होणे,
माझे जीवीचे तुम्ही का होना.
माझ्या बळियात माझा माझा बळियात माझ्या बळियात माझा माझ्या बळियात, माझ्या बळियात, हा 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 माझ्या बळिया माझ्या माझ्या बळियात, माझ्या बळियात, हा हा माझ्या बळियात पंढरी.
हे मंत्र आहे आणि फोटो आहे तुमचा तिकडे वरती गंगागिरी महाराज.
आता झालं नको तो मुखे यश झालं ते स पाहिजे, स स पाहिजे, यस यस श नको आहे, ते स पाहिजे, यस पाहिजे. गिरिम पाहिजे वरटिंब. हा. आणि ब्रह्म स्वरूपम.
स्वरूप स्वरूपम
अगरबत्तीचे संपूर्ण
रॉ मटेरियल
रॉ मटेरियल व प्रशिक्षण मिळण्याचे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण
व प्रशिक्षण मिळण्याचे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण Shiv Sakshatkar enterprises.
Shiv Sakshatkar enterprises, Phulewadi road, Vaijapur.
Enterprises, Phulewadi road, Vaijapur. Mobile number
Mobile number 9822
9822 34 5950.
34 59. चला. कुंडली उद्घाटन करायचं काय? नाथ महाराज की
जय.
ओ श्री संत नारायण गिरीजी अगरबत्ती.
अगरबत्ती.
पुढं
आणि बाकी मंत्र आहे.
मंत्र आहे तो.
मंत्र तुम्ही तुमचे करते दुकान पाहिजे दुकान.
ते
प्रेम कुमार.
प्रेम कुमार.
हा.
अगं गल्ली भाऊ दुकान काय आहे का नाही?
शिव साक्षात्कार एंटरप्राइजेस.
ते नाही त्याच्यावर.
ते नाही, हा आहे ना त्याच्यावरती. फुलेवाडी रोड, वैजापूर.
पूर्ण?
हा, पत्ता आहे.
हा, मग सांगा ना मग.
शिव साक्षात्कार एंटरप्राइजेस, फुलेवाडी रोड.
साक्षात्कार एंटरप्राइजेस, फुलेवाडी रोड, वैजापूर.
वैजापूर.
वैजापूर दुकानचं उद्घाटन झालं हो. उदबत्तीच्या दुकानचं उद्घाटन झालं. सर्वांनी इथे येऊन उदबत्ती घेऊन जाणे आणि उदबत्तीच्या सुवासानं माणसाला आनंद होईल, देवाला आनंद होईल आणि योग्य भावात येतो, तुम्हाला उदबत्ती मिळेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
फुलेवाडी, फुलेवाडी. तिथंच राहा, येतो आम्ही थोडा वेळ.
घुलेवाडी रोड.
फुलेवाडी.
फुलेवाडी रोड.
हा, थांबून राहा.
हार विठ्ठल, श्री ज्ञानदेव गंगागिरी महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. एंटरप्राइजेस पुढं
घेतो का? संत नारायणगिरीची अगरबत्ती.
प्रेम कुमार, श्री संत नारायण गिरीजी
अगरबत्ती.
अगरबत्ती या नावानं ही अगरबत्ती या ठिकाणी या दुकानचं, या अगरबत्तीच्या नावाच्या दुकानचं उद्घाटन करण्यात येत आहे हो. सर्वांनी इथं येऊन अगरबत्ती घेऊन जाणे. सुवासिक आहे, चांगली आहे. आणि प्रेम कुमार हे नाव आहे. श्री संत नारायणगिरी महाराज अगरबत्ती हे अगरबत्तीचं नाव आहे. सर्वांनी यावं. वर श्लोक लिहिलेला आहे, तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम हा श्लोक आहे, दिलेला आहे.
भक्ती स्वरूप सदा
आणि संत नारायणगिरी महाराज, संत नारायणगिरीजी अगरबत्ती, प्रेमकुमार नावानं अगरबत्ती या ठिकाणी सर्वांना विकत मिळेल, घेऊन जाणे. आणि घर असो, दुकान असो, देव असो, सर्व ठिकाणी लावा अगरबत्तीनं. तिथला प्रसंग सर्व आसपास सगळा सुगंधी होऊन जाईल. सुगंधाला महत्व आहे. मंदिरात लावतात, घरातही लावावे, दुकानात लावावे. सुगंध आहे, चांगला सुगंध आहे. आणि दूषित हवा सुगंधानं चांगले होते. अगरबत्ती चांगली आहे, नावही ठीक आहे, सुंदर आहे. आणि तुम्ही सर्वांनी प्रेमानं ही प्रेम कुमार नावाची ही अगरबत्ती आहे, ते करते आहेत, दुकानदाराचं नाव आहे. आणि अगरबत्तीचं नाव आहे श्री संत नारायणगिरीजी अगरबत्ती. ही सर्वांनी अगरबत्ती घेऊन जाणे आणि घर दार दुकान मंदिर सर्व सुगंधित करणे आणि सुगंध कुठेही वापरा, ही अगरबत्ती वापरा आणि घर सुगंधित करा, अंतकरण सुगंधित करा, मन प्रसन्न करा, मन सुगंधित करा. देवाला सुगंधाचा आनंद होईल म्हणून तर देवाला फुले वाहतात आणि सर्वत्र उदबत्ती वाहतात सर्व देवांना आणि सर्व पंथीय सर्व धर्मीय लोक आणि देवाला या वाहतात आणि पुन्हा सर्व ठिकाणी घरातही वापरली जाते. वातावरण सुगंधी असावं, प्रसन्न असावं, मन प्रसन्न होतं, दिवस चांगला जातो. हा मन प्रसन्न आहे तर सगळं जग प्रसन्न आहे. या अगरबत्तीचा खप चांगल्या रीतीनं वाढो आणि ज्यांनी अगरबत्ती काढली त्यांच्या श्रमाचं चीज हो, भगवान त्यांचं कल्याण करो. अगरबत्ती घेऊन जाणार तर भगवान कल्याण करील आणि ज्यांनी अगरबत्ती काढली त्याचंही अगरबत्तीच्या खरेदीनं तुम्ही सर्व त्यांना सुखी करा, आनंदित करा. भगवान सर्वांना सुखी करो. ही अगरबत्ती खूप खपो, लोकात प्रिय हो आणि सर्वांना आनंद प्राप्त हो, देवाला आनंद प्राप्त हो, जीव मात्राला मनुष्य मात्राला आनंद प्राप्त हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता 2 दिवसांनी हा ब्रँड येणार परत तुमच्याच नावाने, श्री संत सद्गुरू.
दुसऱ्या दिवशी उद्यापासून श्री संत सद्गुरू अगरबत्ती तर दिली ना तुम्ही, मग पुढं काय?
हा, हेच हेच आहे पूर्ण पत्ता वगैरे हाच आहे.
हीच आहे ना अगरबत्ती.
हा, हे नारायणगिरीजी महाराज अगरबत्ती आहे आणि श्री संत सद्गुरू आहे.
आणि संत सद्गुरू आहे. अगरबत्ती दोन प्रकारची अगरबत्ती आहे.
हा, दोन प्रकारचे आहे.
दोन्ही प्रकारच्या अगरबत्ती खपो चांगले लोक आनंदानं प्रेमानं दोन्ही प्रकारची अगरबत्ती घ्या. घरदार देव मंदिर घर सगळं सुगंधित करून सोडा, अंतकरण सुगंधित करून सोडा. अंतकरण प्रसन्न होईल, देव प्रसन्न होईल आणि करणाऱ्यालाही आणि मोबदला मिळो. अगरबत्ती खूप खपो आणि जनजुनीला ही अगरबत्ती प्रिय होवो आणि मागणी वाढो उत्तरोत्तर आणि उत्तरोत्तर दुकानाची बढती हो, पैसा मिळो, धन मिळो, लौकिक मिळो, भगवान सुखी करो, कल्याण करो.
पाय पडायचे पडून घ्या सगळ्यांनी.
हा, दर्शन घ्यायचं घेत.
श्री ज्ञानदेव तुकाराम गंगागिरी महाराज की जय. जा, आठवा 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 आठवा.
जा, उभे राहा, उभे राहा.
तिकडे बघा हो.